आज आपण मऊसूत, खुसखुशीत आणि तोंडामध्ये विरघळणारी अशी उपवासाला चालणारी shengdana barfi कशी बनवायची हे पाहणार आहोत. पाक न बनवता, साखर, मिल्क पावडर न वापरता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण इथे ही shengdana barfi बनवले. तर तुम्हाला मी दाखवते देखील, बघा अगदी खुसखुशीत झाले, तोंडामध्ये विरघळणारी ही shengdana barfi आहे. तर उपवासाला देखील चालते आणि लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा ही बर्फी तुम्ही त्यांना देऊ शकता. बनवायला सोपी आहे, झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे चवीला अप्रतिम लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. वजनी प्रमाण 400 ग्रॅम इतके हे शेंगदाणे आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला लो मिडियम गॅसवरती छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर ही बर्फी तुम्ही उपवासाला बनवत नसाल, अशीच खाण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही इथे 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे आपली जी बर्फी आहे ती चवीला अजून मस्त लागते. तर इथे बघा अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगदाणे छान भाजले गेलेत, साल अगदी सहज निघते. तर आता आपण हे बाजूला काढू आणि थंड करून घेऊया. तर इथे आपले हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर हाताने देखील शेंगदाण्याची साल अगदी सहज निघते, कारण आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत. पण मी इथे हा पावभाजी मॅशर घेते आणि याने अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे साल जी आहे ते अगदी सहज निघते. तर आता इथे मी सगळे शेंगदाण्याची साल काढून घेतले. तर आता साल शेंगदाण्यापासून वेगळी कशी करायची, तर त्यासाठी इथे मी अशा पद्धतीचा एक झाऱ्या घेतलाय आणि हे असं चाळून घ्यायचं, म्हणजे साल वेगळी होते आणि शेंगदाणे वेगळे होतात. बघा अगदी एखादा शेंगदाण्याला साल राहिले नाही तरी सगळे शेंगदाणे छान साफ झालेले आहेत. तर एखादं राहिलं तरी काही हरकत नाही. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे आणि आता याला झाकण लावून अगदी बारीकसर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी याचं टेक्स्चर ठेवलं आहे, जास्त जाड नाही किंवा अगदी पावडरसारखं सुद्धा नाही, खाताना छान लागतं असं टेक्स्चर. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम करून घ्यायचं आणि आता या कढईमध्ये आपल्याला 2 वाटी चिरलेला गूळ घालायचा आहे. तर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे 400 ग्रॅम शेंगदाण्यासाठी आपल्याला इथे 400 ग्रॅमच गूळ वापरायचा आहे. त्यामुळे अगदी गोड परफेक्ट होतं. तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर आता हा जो गूळ आहे तो आपण पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर इथे आपण पाक न बनवता ही बर्फी बनवते, फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा. तर इथे गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा किंवा बंद केला तरी देखील चालेल. आणि आता हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते आपण या गुळामध्ये घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित अगदी पटपट मिक्स करून घ्यायचं. जसजसं हे मिक्स करत जाऊ तसतसं घट्टसर होत जातं. तर गॅस बंद करायचा आणि आता हे जे शेंगदाण्याचं आणि गुळाचं मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची जायफळ पूडसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपली बर्फी छान चवीला लागते. तर आता आपण हे बाजूला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटाला तूप लावून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला हे शेंगदाणा गुळाचं मिश्रण घालायचं आहे. तर अगदी ही प्रोसेस पटपट करायची, नाहीतर हे जर गार झालं तर आपली जी बर्फी आहे ती जमणार नाही व्यवस्थित. तर सुरुवातीला हे गरम आहे त्यामुळे थोडंसं उलताण्याने पसरवून घेऊया. आणि आता अशा पद्धतीचा पेला किंवा एखादी वाटी घ्यायची आणि याने आपल्याला ही बर्फी पूर्णपणे सेट करून घ्यायची. तर बनवायला खूप सोपी आहे, साखर न वापरता अगदी गुळापासून ही बर्फी बनवले, त्यामुळे अगदी लहान मुलांसाठी देखील अगदी पौष्टिक आहे. तर आता यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप घालते, त्यामुळे आपली जी बर्फी आहे ती दिसायला अजून सुंदर दिसते. तुम्ही याऐवजी कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा अगदीच नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता हे पुन्हा एकदा आपण हलकंसं प्रेस करून घ्यायचं. तर हे हलकंसं गरम आहे तोपर्यंतच आपण हे सुरीने कट करून घेऊ आणि याला बर्फीचा शेप देऊया. तर ही जी shengdana barfi आहे ना ती अगदी महिना ते 1.5 महिना आरामात टिकते. तुम्ही उपवासामध्ये सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी बनवली ना ते देखील आवडीने खातील, एवढी मस्त चवीला लागते. तर याआधीही मी तुमच्यासोबत उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे मी सगळं बर्फी जी आहे ती कट करून घेतले. तर आता आपण हे पूर्णपणे गार होऊ द्यायचे आणि त्यानंतरच यामधून आपल्याला ही बर्फी काढून घ्यायचे. तर इथे बघा एक 10 ते 15 मिनिटांमध्ये हे पूर्णपणे गार झाले. आता आपण हे बर्फी बाजूला काढून घ्यायचे. बघा अगदी सहज निघते की नाही, दिसायला जेवढी भारी दिसते ना तेवढीच खायला देखील मस्त लागते, अगदी खुसखुशीत लागते.
तर अगदी सोप्या साध्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही shengdana barfi कशी बनवायची याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते देखील बघा, अगदी खुसखुशीत आहे, मऊसूत, तोंडामध्ये जाताच विरघळणारी ही बर्फी आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खुसखुशीत मऊसूत shengdana barfi एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.